तर हॅलो गाईज, मी सिया, गुड मॉर्निंग. जसं की आज मी न्यू ड्रेस घातले, म्हणजे मी मी माझ्या आवडीचा आहे हा, पण ऑर्डर मम्माने दिलेली आहे. ही नेटचा आणि अजून एक व्हाईट आणि ही आत सॉफ्टवाला पिंक आहे. तर माझा लुक कसं दिसतंय दिसतोय ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. तर का आई बाबा जेवतात आणि हे माझा बो व्हाईट आहे, आईने आणलंय बघा.
बघू. हम्म, मस्त मस्त.
आई थोडे बाहेर गेलती तेव्हा आणलाय. दो- दोन होते पण एक यूज केला, तो खराब, हा खराब झाल्यावर यूज करणार.
आणि आई बाबांचं इथे चाललंय नाश्ता करायचं.
आ, बाबांचा आज उपवास आहे म्हणून बाबा अ, हा पपडी आहे ती.
बाबांना शाबू आणि चिप्स. हा, आलू चिप्स.
हम्म.
घरी बनवलेलं आहे.
घरीतली आहे. हम्म. मस्त झालं. आलू चिप्स आहे, शाबूचं चिप्स केले, बटाट्याचं चिप्स केला, तर तांदळाचं पण बनवणार आहे म्हणता, म्हणजे पावसात सगळे खाणार आहे म्हणजे.
बटाटा चिप्स.
चला आता आजी मामांकडे. आजी मामा, काय झालंय?
काम सुरू आहे त्याचं. चला.
तर काय आता आप्पे बनायचे सुरू आहे. तर चला आता आप्पे झाल्यानंतर दाखवते.
चला तर आता आप्पे करायला स्टार्ट केले आम्ही आणि मम्मीने सगळं केलंय बरं का, मी काही केलं नाही कारण मी कधी आप्पे बनवले नाहीयेत.
फक्त फक्त अ, आईने तयारी केली आहे. मी आणि आईनी रवा वर ठेवून आलोय, ठेवलंय दाखवून.
हे आता आपण एकदा उघडून बघूया आपण एकदा.
मम्मा दाखव, दाखवते.
हा.
तसं आत्ताच झाकलंय, अजून शिजायचंय. हे बघ.
हे बघा, अजून शिजायचंय.
हम्म. आता अजून थोडं शिजू देऊया आणि मग मस्तपैकी गरम गरम खायचं झाल्यानंतर.
हं. पलटायचं, खायचं.
गरम गरम मजा घ्यायचा.
हे धर मम्मा पलटवायला.